नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, आपण त्याला पाठिंबा देऊ असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं होतं. मात्र ठाकरे गट मुख्यमंत्री पदासाठी आक्रमक झाला असून मुख्यमंत्री पदासाठी नवा प्रस्ताव काँग्रेस आणि sharad pawar गटासमोर त्यांनी ठेवला आहे. या प्रस्तावानुसार ठाकरे गटाकडून कमी जागावर लढण्याची तयारी ठाकरे गटाने दाखवली आहे. मात्र मुख्यमंत्रीपद ठाकरे गटाला देण्याची मागणी त्यांनी केली. मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसपेक्षा दहा जागा कमी लढण्याच्या तयारीत ठाकरे गटाकडून दाखवण्यात आली. दोन हजार एकोणावीसला युतीमध्ये एकशे पंचवीस जागावर शिवसेना लढली होती. मात्र महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी ठाकरे गटाकडून पंच्याण्णव जागावर लढण्याची तयारी दाखवली आहे. काँग्रेसची एकशे पंधरा जागेची मागणी आहे, मात्र त्यांनी एकशे पाच जागा आणि sharad pawar गटाने अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात असं देखील प्रस्ताव त्यांनी आल्यावर मांडली आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेसाठी बैठका होत आहेत. या बैठकीमध्ये ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री पदाबाबतचा प्रस्ताव दिल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईतील काही जागावरून ठाकरे गटाकडून काँग्रेसमध्ये एकमत होत नसल्याची देखील माहिती समोर आली. uddhav thackeray यांच्याकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र त्याचवेळी मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय हा निवडणुकीनंतरच घेऊ अशी भूमिका काँग्रेस आणि sharad pawar गटाकडून घेण्यात आली. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री असं धोरण ठरवून असेही काँग्रेसने स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.